आपल्या इथं जरा थोडंसं वेगळं गोष्ट घडली आहे. आपल्याच एक सहकार्य पक्षामधलं एक आदरणीय दादांची उमेदवारी डिक्लेअर झाल्यामुळं लोक द्विधा मनस्थितीमध्ये होती. प्रत्येक जणाला वाटायचं, त्यापैकी मलाही वाटायचं की पवारसाहेब काहीतरी निर्णय घेतील, दोघातला एक उमेदवार करतील, ही प्रामुख्याने सगळ्यांचीच भावना होती. भाजपच्या नेत्यांच्या बरोबर लढण्यासाठी महाविकास आघाडीचा एक उमेदवार असावा ही प्रामाणिक भूमिका सगळ्यांची होती, तशी माझी पण होती. मलाही वाटायचं की काहीतरी होईल. जयंत पाटील साहेबांची सभा झाली, त्याच्यानंतर वाटलं आम्ही सगळ्यांच्या भावना त्यांच्यासमोर व्यक्त केल्या. आदरणीय पवार साहेबांची सभा मिळायला पाहिजे होती, त्या संदर्भात राहुल शेटजी शाह असतील, चंद्रशेखर असतील, या सगळ्यांनी प्रयत्न करून तीन दिवस साहेबांच्या पाठीमागे लागून काही गोष्टी साहेबांच्याही थोड्या अडचणीच्या होत्या, त्यामुळे साहेबांनी ते गोष्ट क्लिअर करता नाही आली. खासदार लेवलला असतील, आदरणीय पक्षाच्या लेवलला असतील, ह्या गोष्टीमध्ये आज पडून काय उपयोग नाही होणार. कारणं शोधायला गेलं तर खूप कारणं सापडतील, पण कारणं शोधणाऱ्यापैकी मी नाही. आपण अपयश हे मान्य केलंय आणि पुढे जाऊन दोन हजार एकोणतीस सगळेजण म्हणतात, पण दोन हजार एकोणतीसची वाट न बघता येणारी प्रत्येक निवडणूक आपण लढणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आपण पंढरपूर असू द्या, मंगळवेढा असू द्या, प्रत्येक निवडणुका तालुका पंचायत असू द्या, ग्रामपंचायत असू द्या, नगरपालिका असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, प्रत्येक निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आपण एकजुटीने लढणार आहोत. मित्रांनो, कुणीही घाबरायचं काही कारण नाही. आपल्यासमोर कोण उभा राहणार आहे किंवा अजून नवीन कोण येणार आहे ह्याची काळजी न करता आपला पक्ष आणि आपलं एकमेव नेतृत्व आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतात. साहेब एवढ्या मोठ्या पराभवाने सुद्धा खचून न जाता त्या दिवशी आम्हाला साहेबांनी मार्गदर्शन केलंय. येणाऱ्या काळामध्ये साहेब आपल्या या पक्षाची मीटिंग त्या त्या लेवलला घेणार आहेत. सोलापूरचा जेव्हा त्या नंबर येईल किंवा आपल्या या पंढरपूर मंगळवेढ्याचा जेव्हा नंबर येईल, आपण त्यावेळेस साहेबांना विस्तृतपणे आपण सांगू की साहेब काय घडलं आणि काय नाही घडलं. आपल्या पक्षात साहेब आदरणीय जास्त अभ्यासुक असल्यामुळं आपण त्यांना सांगण्याची गरज नाही असं मला वाटतं. मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे, राज्याच्या लेवलला त्यांच्या लेवलला ते काम करतात, ह्याच्यामधनं काय धडा घ्यायचा आहे त्या दिवशी मीटिंगमध्ये ज्या पद्धतीने बोलणं झालं त्या पद्धतीने पावलं उचलतात. हा येणारा काळ संघर्षाचा जरी असला तरी संघर्ष आपल्या पक्षाला नवीन नाही. साहेबांच्या लेवलला संघर्ष एवढ्या पद्धतीने केला आहे, त्यापैकीच ही गोष्ट आज घडली आहे. लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं साहेबांना भरघोस असं मतदान आणि भरघोस असं साहेबांची लोकं निवडून आली, त्याच पद्धतीचं काम या विधानसभेमध्ये होतं. मग तर मला वाटतं आमच्या एका सहकाऱ्याने सांगितलं की या नगरपालिकेमध्ये माझ्याबरोबर अनिलदादाबरोबर एवढी महिला होत्या, एवढे लोक होती, त्या पद्धतीचं मतदान केल्यानंतर सुद्धा मला सुद्धा बरेच लोकांचे फोन येतात. आमच्या फिरोजभाईंनी सांगितलं त्यांच्या वार्डामध्ये त्यांच्या दोन सख्या बहिणी आहेत, त्या दिवशीच मला फोन करून सांगितलं रिझल्ट लागल्यानंतर. अशा बऱ्याच गावांच्या मध्ये घडलंय मित्रांनो, लोकांनी आपल्याला मतदान केलंय, मतदान केलं असं नाही म्हणता येणार. मतदान जर केलं नसतं तर ही दहा अकरा हजार मतं सुद्धा आपल्याला मिळाली नसती. पण लोकांना वाईट वाटतंय की आदरणीय मला वाटतं दहा दहा पंधरा जण गावामध्ये बसल्यानंतर जर विचारलं तर त्यातले सात आठ लोक तुतारी म्हणणारे असणारच. तुतारी म्हणूनच लोक आम्ही मतदान करणार आहोत किंवा आदरणीय साहेबांच्याकडे किंवा उमेदवार कोण आहे ह्याचं आम्हाला घेणं देणं नाही, अशा पद्धतीची लोक बोलून आम्ही तुतारीला मतदान करणार आहोत अशा पद्धतीने लोक बोलत होते. तरी पण आपल्याला त्या पद्धतीने यश मिळालं नाही. ह्याची कारणं आज शोधत न बसता येणारा काळ संघर्षाचा जरी असला तरी एकजूट सर शेटजी सा-, साहेबांनी आता सांगितल्याप्रमाणे आपल्या पक्षाची तर असेलच, हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तुमच्यासमोर बोलणारा कार्यकर्ता म्हणून मी काम यापुढे करत राहणार आहे. भैरवनाथ उद्योग समूहामधून जे काही होईल आणि वैयक्तिक सावंत कुटुंब म्हणून तुमच्याबरोबर मी कायम असणार आहे. मागच्या वेळेस पण मी प्रत्येक सभेमध्ये सांगत होतो आणि आजही तुम्हाला तेच आश्वासित करतोय की प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला कुठल्याही गोष्टीची अडचण आल्यानंतर हा अनिल सावंत तुमच्या बरोबरीने काम करणार आहे. याचं कुठल्याही डोक्यामध्ये लोकांनी कुठलीही निगेटिव्ह बाजू आणत नाही, आणू नये. ज्या पद्धतीने आता वातावरण दिसतंय त्या पद्धतीचं वातावरण येणाऱ्या काळामध्ये नसणार आहे मित्रांनो. हे आपल्याकडे हिसकावून घेतलेली जी खुर्ची आहे किंवा ज्या पद्धतीने चोरी करून आपल्या पद्धतीनं या भागामध्ये यश मिळवण्याचं काम या महाराष्ट्र राज्यामध्ये घडलंय, त्या पद्धतीनं त्यांच्या त्यांना जो होणारा आनंद आहे त्याच्यातनं आपल्याला कळतंय. एवढ्या पद्धतीचे लोक निवडून आले तर त्या पद्धतीचा आनंद कोणी सुद्धा व्यक्त केलेला नाही मित्रांनो. ह्याचं कारणच आपण समजून घ्यावं. तर मला एवढंच जाता जाता सांगायचं आहे की येणारी प्रत्येक निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून आपण लढवणार आहोत. त्या पद्धतीचं निवडणुकीची तयारी आजपासून आपण कामाला लागूयात. एक दोन महिन्यामध्ये त्या निवडणुकाला समोर जायचं आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये काम करत असताना प्रत्येक गावोगावामध्ये आपण शाखेचं नियोजन करूया. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही शाखा प्रत्येक गावामध्ये आपण रिनोव्हेट करू. जुन्या शाखा असतील त्यांना बरोबर घेऊन काम करू आणि प्रत्येकाची उणी दोन्ही कमी पडत असतील, हा अनिल सावंत म्हणून कमी पडलाय, प्रत्येक माणसापर्यंत पोचलाय, तरी सुद्धा येणाऱ्या भविष्य काळामध्ये सुख दुःखाचे प्रसंग असतील त्यावेळेस तुम्ही मला कळवा. त्या गावामध्ये त्या कामासाठी, सार्वजनिक कामासाठी हा प्रत्येक गोष्टीसाठी मी कायम आपल्यासोबत काम करण्याची इच्छा व्यक्त करतोय. आणि जर आपण एकजुटीने काम करत असू तर येणाऱ्या काळामध्ये अशक्य कुठलीही गोष्ट नाही, त्या पद्धतीचे काम आपल्या सर्वांच्याकडनं होईल अशी प्रार्थना आदरणीय पांडुरंगाच्या चरणी आणि दामाजी पंतांच्या चरणी व्यक्त करतो. आणि उशीर खूप झाल्यामुळं प्रत्येक वेळेस आपण मिळून काम करू. प्रत्येक गावामध्ये जेव्हा गावभेट दौरा होईल त्या पद्धतीने एकामेकाला साथ देऊ. आणि मला वाटतं पदाधिकाऱ्यांची ही जबाबदारी आहे की निरोप देणं, हे जे मगाशी आपल्या एका लोकांनी सांगितलं की मला संध्याकाळपर्यंत निरोप नाही किंवा आजच्या बैठकीत सुद्धा मला वाटतं पदाधिकारी बरेच आपण उपस्थित नाही, ही गोष्ट जरा थोडीशी खटकतीये. मी तुमच्या पक्षामध्ये एक पंधरा दिवसामध्ये आलेलो असल्यामुळं मला माहिती नाही कोण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कुठल्या लेवलचा कार्यकर्ता आहे, तो गाव पातळीवरचा आहे का तालुका पातळीवरचा आहे. माझ्या मला गाडीत बसणाऱ्या माणसाचं नाव सुद्धा आठवायचं नाही, एवढं ह्या थोडंसं डोक्यात विचाराची जी झाली होती ती प्रार्थना म्हणजे तुम्ही आता एक जण प्रत्येकाने निवडणूक लढवली आहे, त्या पद्धतीचं वातावरण झालं होतं. ठीक आहे, आता तो काळ गेलाय, वेळ गेली आहे. आता इथून पुढं उणे दोन्ही न करता महिला आघाडी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्या त्या लेवलच्या प्रमुखाने ती जबाबदारी सांभाळून त्या त्या लेवलला काम करणं गरजेचं आहे. मला साहेबांनी काय आदेश दिले, मला सांगितलं आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं कुणी काम केलं नाही, ह्या लोकांची माझ्याकडे लिस्ट पाठवा, त्या पद्धतीची कारवाई आपण त्याच्यावरती करू.